जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी या हा खडकवासला रस्ता आहे, खडकवासला ते पानशेत. तर या रस्त्याला आपण येण्याचं कारण असं की आपण या ठिकाणी जी प्रवेशद्वार बघत आहोत, ही प्रवेशद्वार दीक्षाभूमी खडकवासला चॅरिट चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेची आहे आणि तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी ही संस्थेचा रजिस्टर क्रमांक सुद्धा या ठिकाणी नमूद केलेला आहे. हा जो प्रवेशद्वार आहे हा तोडलेला आहे, अतिक्रमण केलेलं आहे, म्हणजे बुद्धविहार आहे. हे बुद्धविहार जे होतं ते गेले अनेक वर्ष होतं. ते बुद्धविहार या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे, पाडण्यात आलेलं आहे. या संदर्भात आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण जाणून घेणार आहोत की हे बुद्धविहार कधी कधीपासून होतं आणि या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी घेतले गेले होते.
मी बबन ना मी बबन नाना शेलार, बौद्धाचार्य, भारतीय बौद्ध महासभा, आपणास निवेदन देऊ इच्छितो की चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न साली या ठिकाणी भैयासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते दीक्षाभूमीचा कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी या हवेली पश्चिम भागातून छप्पन गावाच्या लोकांच्या मार्फत इथं दीक्षाभूमीचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामुळे हा जो दीक्षाभूमीचा कार्यक्रम आयोजित केला होता, या ठिकाणी जे कृत्य केले ते निषेधार्थ आहे असं मी जाहीर करतो.
जय भीम. मी सुभाष कदम शिवणे, एक सामाजिक कार्यकर्ता. मला अतिशय दुःख होतं की या ठिकाणी असलेलं बुद्धविहार या शासकीय अधिकारी गिरिज गिरिजा कल्याणकर फुटाणे, शाखा अभियंता खडकवासला यांनी जमीनदोस्त केलेलं आहे. आम्हाला अतिशय वाईट वाटतं की या ठिकाणी कित्येक वर्षापासून अनेक प्रकारचे कार्यक्रम इथं आम्ही घेत आहोत. मग त्याच्यामध्ये आंबेडकर जयंती असेल, बुद्ध जयंती असेल, धम्मचक्र प्रवर्तन दिन असेल, महिला दिन असेल, असे अनेक प्रकारचे कार्यक्रम आम्ही वर्षानुवर्षे इथं करत आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आमची एक श्रद्धा आहे आणि या ठिकाणी दरवर्षी लोक जमत असतात. अनेक प्रकारचे कार्यक्रम आम्ही घेत असताना इथे इतिहास घडलेला आहे आणि आमच्या इथे भावना आहेत की हे बुद्धविहार आम्ही इथे तयार केलं होतं आणि इथून आमची एक संकल्पना होती की मोठ मोठं बुद्धविहार इथं आम्हाला निर्माण करायचं होतं आणि करायचं आहे. तर हे आमच्या आमच्या जे इच्छा होते त्या इच्छेवर आम्ही आता ह्या अतिक्रमण कारवाई केल्यामुळं आम्ही त्याच्यावर पाणी सोडायचं का काय असा विचार करायला लागला, परंतु आम्ही तसं होऊ देणार नाही. आम्ही हे बुद्धविहार किंवा ही जागा आम्ही आमच्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करणार आणि कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही ते संघर्ष करत राहणार. या ठिकाणी परत एकदा मी ह्या ही जी कारवाई केली आणि आमचं बुद्धविहार पाडलं त्याबद्दल मी त्या अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
या ठिकाणी आपण समोर बघू शकता, हे जे बुद्ध विहार या ठिकाणी होतं, अतिशय सुंदर असं हे बुद्ध विहार हे या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. हाच तो परिसर आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी पंचशिलाचे <clears throat> पंचशिलाचे जे झेंडे आहेत, जे संपूर्ण बौद्ध समाजासाठी, संपूर्ण जगामध्ये हे बौद्ध समाजासाठी अतिशय आदर्श आहे. आणि हे पंचशिलाचे झेंडे सुद्धा या ठिकाणी त्यांनी अ, असेच फेकून दिलेले आहेत. आपण बघू शकता हे झेंडे या ठिकाणी पडलेले आहेत. या कारवाईमध्ये हे झेंडे जागतिक अ, ओळखीचे हे झेंडे आहेत. आणि त्या ठिकाणी आपण आपण बघू शकता की संविधानाची जी प्रस्तावना आहे ती सुद्धा या ठिकाणी टाकून दिलेली आहे. तर ही जी प्रस्तावना आहे या प्रस्तावनेचा सुद्धा या ठिकाणी आदर केलेला नाही. ज्या अ, संविधानावर संपूर्ण देश चालतो आणि जगात या संविधानाचा सन्मान केला जातो, अशा ठिकाणी अ, आ, ह्या ठिकाणी त्याचा सुद्धा अ, अपमान केलेला आहे. सर्वप्रथम आपण या ठिकाणी जे मान्यवर आहे त्यांची ओळख करून घेऊया. अ, नाव काय आपलं?
लहू भालेराव.
रमेश सोनवणे.
संजय रणपिसे.
संघदीप शेलार, विश्वस्त, दीक्षाभूमी खडकवासला चॅरिटेबल संस्था.
पण नाना शरण बौद्धाचार्य.
जय भीम. अविनाश सरोदे, विश्वस्त, दीक्षाभूमी चॅरिटेबल ट्रस्ट.
राजेंद्र सोनवणे, अध्यक्ष, दीक्षाभूमी चॅरिटेबल संस्था.
हर्षानंद सोनवणे, कवी, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ता.
जितेंद्र गायकवाड.
सुभाष कदम, राहुल मित्र मंडळाचे ट्रस्टी.
अ, काय काय म्हणणं आहे, कशा प्रकारे हा हा जी कारवाई झालेली आहे या कारवाईबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमो बुद्धाय, जय भीम. मी आयुष्यमान के एन सांगोले, शिवणे ग्रामस्थ. तर गेल्या अनेक वर्षांपासून मी ह्या विहारामध्ये येतो आणि बुद्ध पौर्णिमा, आंबेडकर जयंती आणि सहा डिसेंबर धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि संविधान दिवस, सावित्रीबाई फुले यांचं ते जयंती, ह्या अनेक कार्यक्रम जे महापुरुषांचे कार्यक्रम ह्या ठिकाणी होत असतात. आणि रिसेंटली म्हणजे येतो मी आणि दर रविवारी ह्या ठिकाणी ह्या पंचक्रोशीतील बौद्ध धर्मीय लोक येऊन धम्मवंदना पण घेतात. आणि ह्या अलीकडच्या काळामध्ये ह्या विहारामध्ये जसं संविधान दिवसाला अनि औचित्य साधून मोठ्या प्र प्रमाणामध्ये ह्या पंचक्रोशीतील लोक भोजनदान वगैरे ह्या ठिकाणी केला जातो. आणि हे जे त्या मॅडमनी जे कारवाई केलेलं आहे त्यांचं नाव कल्याणकर मॅडम आणि ते पाटबिदम पाटबंधारे विभागाच्या ज्या मॅडम आहे, तर हे माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या ज्या समज समजीप्रमाणे त्यांनी हे जाणून बुजून केलेले असं मला त्या ॲक्च्युअली मी त्या त्या घटनेचा निषेध करतो. आणि ह्या परिसरात जर ही जर अतिक्रमणाची जर कारवाई करायची असेल तर ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी धम्मदीक्षा दिली, जसं म्हणजे नागपूरला दिली तर जागतिक दर्जाचं त्या ठिकाणी हे दीक्षाभूमी आहे. त्याच्यानंतर दोन दिवसांनी चंद्रपूरला दिली तर त्या ठिकाणी सुद्धा मोठं त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर भैयासाहेब त्यांचे बाबासाहेबांचे चिरंजीव त्यांच्या
अध्यक्षतेखाली
अध्यक्षतेखाली ह्या ठिकाणी धम्मदीक्षेचा सोहळा
चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीसशे अठ्ठावन्न
चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला हे झाल्याचे इथले जे मूळ रहिवासी लोक हे सांगतात. आणि असं असून सुद्धा यांनी हे जाणून बुजून पर्पजली ह्या ह्याला हे विहार आपलं तोडण्यात आलेला आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि अजून मला ह्या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, जर हे जर अतिक्रमण असेल तर लागूनच दर्गा आहे, तर ह्याच कडाला दर्गा आहे, एक शंक महादेवाचं मंदिर आहे, मग त्या विभा ह्या कार्यकारी जे अभियंता आहेत त्यांना ते दिसलं नाही का बा? तर हा सुद्धा एक चिंतनाचा विषय आहे. म्हणजे तुम्ही पर्पजली एखाद्या ज्या अल्पसंख्याक लोकांच्या, बहुजन समाजाच्या लोकांच्या धार्मिक स्थळ तुम्हाला दिसतात का, हा मला त्यांना प्रश्न आहे. जर हे जर अतिक्रमण असेल तर आज जर पुण्यामध्ये जर बघायला गेलं तर रड आपल्या रोडच्या कड्याला शेंदूर लावलेले दगड आहे, तिथे पण मंदिर तुम्ही बनवलेलं आहे, मग ते अतिक्रमण तुम्हाला शासनाला दिसत नाही का बा? हा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला हा माझा सरकारला हा प्रश्न आहे. जय भीम.
मी कवी हर्षानंद सोनवणे, कवी, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. मी या पंचकोशीमध्ये गेले पस्तीस ते चाळीस वर्ष राहतोय. या ठिकाणी मधुकर रणधीर असताना मधुकर रणधीर या ठिकाणी शेती करायची, त्यांची खाजगी मालकीची जागा आहे असं त्यांनी सांगितलं होतं. महावतनाची जागा आहे आणि त्यांनी जे विहार उभं करायला समाजाला या पंचकोशीतल्या लोकांना परवानगी दिली होती. या ठिकाणी जागतिक महिला दिन, सावित्रीबाई फुले जयंती, महात्मा फुले जयंती आम्ही समता भूमीवर जाऊन आल्यानंतर या ठिकाणी कार्यक्रमाला येतो. आंबेडकर सहा डिसेंबरला आंबेडकर पुतळ्याला जाऊन आल्यानंतर या ठिकाणी कार्यक्रम घेतो. रात्रीचा अंदाज आम्ही कार्यक्रम केलेले आहे. आणि या ठिकाणी दोन वर्षापूर्वी आदरणीय सरलाताई उपळवट आणि आदरणीय प्रियाताई गायकवाड यांचं व्याख्यान झालं होतं. एक एका महिला दिनाला ह्या म्हणजे सिंहगड रोडच्या पोलीस इन्स्पेक्टर त्यांच्या हस्ते या ठिकाणी लोक महिलांचा सत्कार केला होता आणि तो कार्यक्रम भव्य झाला होता.
भांडुलकर मॅडम, भांडुलकर
आणि दरवेळेला अशा दिवशी आम्ही धम्मचक्र प्रवर्तन या ठिकाणी लोक जेवण करतात. माझं सुद्धा या ठिकाणी कवी संमेलन झालेलं आहे आणि मी म्हणजे गेले पस्तीस वर्ष पस्तीस ते चाळीस वर्ष या भागात जाताना माझा एक मित्र दत्तोबा शेलार हे मला सांगायचे आणि राजाराम राजेंद्र तुकाराम सोनवणे यांचे वडील तुकाराम सोनवणे हे बौद्धाचार्य होते आणि भारतीय बौद्ध महासभे पश्चिम अमेरिकेचे अध्यक्ष होते. ते मला नेहमी सांगायचे, इकडे आम्ही जेव्हा सांगून याला जायचो रुळ वगैरे वरदाड या ठिकाणी कार्यक्रमाला जायचो, त्यावेळी ते आम्हाला टेम्पोतून दाखवायचे. या ठिकाणी बाबासाहेब भैयासाहेब आंबेडकरांनी आपल्या धर्मा दीक्षांतराची भूमिका दिली होती, दीक्षेची भूमिका दिली होती आणि या ठिकाणी धर्मांतराचा कार्यक्रम झाला होता. म्हणजे एक आमचं पवित्र स्थान आहे. आणि आज मी तुम्हाला सांगतो, आजची पुढा पुढारीची जी बातमी, त्या पुढारीच्या बातमीचा मी जाहीर निषेध करतो, कारण आम्हाला समाजकंटक ठरवलेले गेले. कोणताही आंबेडकरवादी माणूस हा समाजकंटक होऊ शकत नाही. हे हे त्या पत्रकाराचा मी जाहीर निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्वांना सविनय जय भीम. माझं नाव राजेंद्र तुकाराम सोनवणे, अध्यक्ष दीक्षाभूमी चॅरिटेबल संस्था खडकवासला. या ठिकाणी आत्ताच आमच्या ज्या सर्व ज्येष्ठ आंबेडकरी चळवळीतील नेते असतील, आमचे सहकारी मित्र असतील, यांनी आपल्याला आत्ताच सांगितलेले की या ठिक या ठिकाणाची पार्श्वभूमी काय आहे. इथं आत्तापासून पंधरा वर्षापूर्वी इथं या बुद्धविहार आपण स्थापन केलं होतं, तेव्हापासून इथं सामाजिक, धार्मिक आणि राजकीय कार्यक्रम आपले इथे चालायचे. आणि या जागेच्या मागणीसाठी सुद्धा आपण मुख्यमंत्र्याकडं आपण अपील केलेले आहे आणि त्याचे प्रोसिजर चालू आहे, ते आता जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आलेलं आहे. अशी भूमिका असताना सुद्धा आम्ही जलसंपदा खात्याकडे सुद्धा आम्ही त्या जागेची मागणीचा अर्ज केलेला आहे. आणि या जागेसंबंधी की नेमकी जागा कुणाची आहे, डी आय टीची आहे की जलसंपदा विभागाची आहे, यासाठी माहिती अधिकारामध्ये टाकला असताना जलसंपदा अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिले की या जागेसंबंधी आमच्याकडे कुठलेही कागदपत्र उपलब्ध नाही. याचाच अर्थ की ती जागा यांच्या ताब्यात नाही आहे. असं असताना सुद्धा या जातीवादी कल्याणकर मॅडमनी आमच्या बौद्ध विहार जमीनदोस्त करून आमच्या या संपूर्ण पश्चिम हवेलीतील लोकांच्या भावना दुखवलेल्या आहेत. आणि या महारवतनाच्या पूर्वीच्या जागेमध्ये एकूण तीन धार्मिक स्थळं आहेत. एक दर्गा आहे, एक शिवमंदिर आहे आणि एक बौद्ध विहार आहे. या फक्त बौद्ध विहारावरती जातीय याच्यामधनं त्यांनी आपल्या आकसामधून हे बुद्धविहार आपलं जमीनदोस्त केले आहे. त्याचा या संपूर्ण भागातील लोकांनी तीव्र निषेध केलेला आहे. आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी येऊन परत आमच्या विहाराचे पत्रे वगैरे त्यांनी चोरून नेलेले आहेत. आमची जी तुम्हाला दाखवली असेल की जी कमान होती त्या कमानावरती आपल्या महापुरुषांचे चित्र होते, तिथे सुद्धा नादीस करून ती धुळीस मिळवलेली आहे. आणि या ठिकाणी जे आपल्या विहारामध्ये पंचशिलाचे आम्ही झेंडे जपून ठेवले होते ते सुद्धा धुळीस मिळवलेले आहेत. परत आपल्या इथं कार्यक्रम होत असताना आपण संवि संविधानाच्या उद्देशिका असतो त्यासुद्धा त्यांचं मोडतोड केलेले आहे. अशा प्रकारे या जाती हेतून आपल्या या विहारावरती त्यांनी घाला घातलेला आहे, याचा आम्ही निषेध करतो. इथंच थांबतो. जय भीम.
जय भीम. मी अविनाश सरोदे, दीक्षाभूमी चॅरिटेबल ट्रस्टचा विश्वस्त. संस्था संस्थापकापासून आतापर्यंतच्या या कालावधीमध्ये प्रथमच अशी घटना घडली आहे की जी पूर्ण समाजाला एक निषेधार्थ ठरली आहे. या दीक्षाभूमीच्या स्थापनेमध्ये आणि कामामध्ये सुरुवातीपासून या महारवतनाच्या जागेमध्ये सर्व समाज बांधव एकत्रितपणे या ठिकाणी प्रत्येक समाजाचा उपक्रम असेल, महापुरुषांच्या जयंती असतील, प्रेमभावनेने आणि आपलेपणाने या ठिकाणी साजरा करत असतात. ऐतिहासिक भूमी असणाऱ्या या दीक्षाभूमी संस्थेला या शाखा अभियंता आणि या खडकवासला धरणाच्या जलसंपदा विभागाच्या अधिकारी गिरिजा कल्याणकर मॅडम यांनी ज्या पद्धतीने ही कारवाई केलेली आहे, या कारवाईचा आम्ही उपस्थित सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीमधील सर्व कार्यकर्ते आणि सर्वच सभासद यांच्या वतीने सर्वप्रथम मी निषेध करतो. आणि फक्त कोणत्या एका समाजासाठी आणि विशेष करून बौद्ध समाजाच्या विहारासाठीच त्या कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आल्या होत्या का, हा सर्वप्रथम प्रश्न उपस्थित सर्वांच्या समोर उभा राहतो. कारवाई करताना आता सांगितलं की बाबा सकाळी दहा तारखेला त्यांनी या ठिकाणी पाहणी केली आणि कोणतं कारवाई करायची, कुठून करायची याची त्यांनी पूर्ण लेखाजोखा केला आणि निश्चितपणे कारवाई जरी केली तरी विशिष्ट एका समाजाला, एका विहाराला तुम्ही कारवाई करू शकत नाही. तुम्ही टार्गेट करून मनामध्ये ठरवून ती कारवाई त्या दिवशी केलेली आहे, हे सर्व स्पष्टीकरण आज आमच्या सर्वांसमोर येत आहे. या कारवाईमध्ये कोणत्याही पद्धतीचा दीक्षाभूमी चॅरिटेबल ट्रस्टला नोटीस आलेली नाहीये. संस्थापक अध्यक्षांच्या घरी कोणत्या पद्धतीची पत्रव्यवहार झालेला नाहीये. आणि जर तुम्हाला कारवाई करायचीच होती तर सर्व समान कारवाई करायला पाहिजे होती. या ठिकाणी प्रस्थ असे हॉटेल्स, रिसॉर्ट, रो हाऊस या ठिकाणी याच फार्म हाऊस सहित सगळं याच सर्वे नंबरमध्ये आहे, याच पाणलोट क्षेत्रामध्ये आहे. अंदाजे दोनशे मीटरच्या पुढं बांधकाम असलं पाहिजे होतं, तर ते धरणाच्या क्षेत्रामध्ये पान पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या मोठ्या हॉटेल्सचं, रिसॉर्टचं आणि फार्म हाऊसचं या ठिकाणी आपल्या सर्वांना दिसतं, जाणवतं. तर मग त्यांच्यावर कारवाई का नाही झाली? बरं, अन्याय फक्त बौद्ध समाजावरच झाला का? अन्याय खऱ्या अर्थाने झाला या धरणावर. या धरणावरती अन्याय का झाला? तर बाबा धरणामध्ये सोडलं जाणारं ह्या डी I टीचं पाणी असेल, गटार असेल, मलमूत्राचं पाणी असेल, या धरणामध्ये जातं. तुम्हाला हे कारवाई दिसत नाही का? प्रशासन म्हणून तुम्ही इथं का नाही कारवाई करत? बरं, हॉटेल, रिसॉर्ट इथं तुम्ही बघताय दोन दोन गुंठ्याचा सातबारा असतो आणि दोन दोन एकरवरती कारवाई असते. पाठीमागे जाऊन बघा, त्या पलीकडच्या बाजूला असेल किंवा ह्या इथून वरच्या बाजूला असेल, सर्व हॉटेल्स व्यावसायिकांनी मनासारखं मनसोक्त भर टाकून धरणाचं क्षेत्र हे आपल्यावरती आपल्या क्षेत्रामध्ये सामायिक करून घेतलंय, आपला व्यवसाय वाढवलाय. मग ह्या प्रस्थ लोकांविषयी कारवाई का नाही करत? त्यांच्या आधिपत्या खाली कारवाई झाली का? रिसॉर्टचं पाणी, हे धरणाचं पाणी रिसॉर्टमध्ये जात आहे, त्या पायऱ्यांवर बसून तिथं मजा केली जाते, तिथं बसून दारू पिण्याची किंवा पार्टी करण्याची सगळी सोय केली जाते, ही कारवाई का नाही होत? बरं, त्याचं मलमूत्राचं हॉटेलच्या रिसॉर्टचं ड्रेनेज लाईन कुठं जाते आतापर्यंत कुणी काढलं का? बरं, तुम्ही का नाही काढलं? तिथं जाऊन कारवाई का नाही करू शकत? एक पायरी कोणत्या हॉटेलची रिसॉर्टची तुम्ही आतापर्यंत तोडली का? का नाही केली? मग हा प्रश्न सर्वसामान्य समाजाला किंवा सर्वसामान्य नागरिकाला पडतो. आणि मी आवाहन करतो सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारेच्या चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो, संस्थांना करतो, ट्रस्टींना करतो की जर ही लोकशाही असेल तर ही लोकशाहीच्या माध्यमामधून आम्ही यांना उत्तर देऊच, पण जर ही ठोकशाही असेल तर ठोकशाहीच्या माध्यमातून आम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये होतं त्यापेक्षा मोठ्या पद्धतीचा सविस्तर आणि प्रशस्त निसर्गरम्य असं बौद्ध विहार या ठिकाणी उपस्थित करून दाखवू. आणि निश्चितपणे आम्ही उपस्थित सर्वांच्या वतीने ही ग्वाही देतो की जर ठोकशाहीला आम्ही कमी पडलो तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत, हे सुद्धा मी या ठिकाणी उपस्थित सर्वांना सांगतो. धन्यवाद. जय भीम.
अ, मी संघदीप शेलार, विश्वस्त दीक्षाभूमी खडकवासला चॅरिटेबल संस्था, खडकवासला डी I T Pune या ठिकाणी अ, मागच्या आठवड्यामध्ये दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता दीक्षाभूमी खडकवासला चॅरिटेबल संस्थेचे सोमवार दिनांक दहा दहा नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता दीक्षाभूमी खडकवासला चॅरिटेबल संस्थेचे या ठिकाणी असलेले बुद्धविहार या विभागाच्या पाटबंधारे विभागाच्या अधिकारी गिरिजा कल्याणकर फुटाणे मॅडम यांनी या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई केलेली असून सर्व समाजाच्या वतीने या कृत्याचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी असलेल्या एक्केचाळीस ते बेचाळीस आपल्या पोटापाण्यासाठी व्यवसाय करणाऱ्या हातगाड्यांचं देखील नुकसान या अतिक्रमण विभागाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तरी या ठिकाणी बौद्ध धर्माच्या आणि येथील व्यावसायिकांच्या भावना दुखावण्याचं काम या अधिकारी गिरिजा कल्याणकर फुटाणे मॅडम यांनी केलेलं आहे. तरी त्यांच्यावर कठोर ती कट
छप्पन पश्चिम हवेली छप्पन.
या ठिकाणी पश्चिम हवेलीमधील छप्पन गावं आहेत. या छप्पन गावातील सर्व बौद्ध अनुयायी तसेच आंबेडकरी विचारधारेला मानणारे सर्व नागरिक या ठिकाणी अनेक कार्यक्रमांना उपस्थित राहत होते. या कार्यक्रमांमध्ये तुम्हाला सांगण्यात मला हा निषेध निषेध व्यक्त करू का?
हा, या गोष्टीचा निषेध.
या या ठिकाणी केलेल्या कारवाईचा मी माझ्या दीक्षाभूमी खडकवासला चॅरिटेबल संस्था व माझ्या घोरे बुद्रुक या गावच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
जय गमत.
सरकार कोणाचे का असाना, सरकार कोणाचे का असाना, मरण आमचं स्वस्त असतं. जिथं तिथं दंगल होतात. सोमनाथ कोठडीत मरतो, सोमनाथ कोठडीत मरतो. बाबा तुमचं बोट धरतो, त्याच्या मागे जनता जाते. समाजाचं काय होतं, समाजाचं काय होतं? फॉरेनला जातो एक बुद्धाचं नाव घेतो, फॉरेनला जातो एक बुद्धाचं नाव घेतो. इथं आल्यानंतर इथं आल्यानंतर त्याला रामायण महाभारत आठवतं, बुद्ध तो विसरून जातो. आणि खडकवासल्याच्या पंचकोशीत बुद्ध विहार जमीनदोस्त होतं, जमीनदोस्त होतं. सरकार कोणाचं का असाना, अन्याय आमच्यावर होत राहतो, अन्याय आमच्यावर होत राहतो.
या दीक्षाभूमी ट्रस्ट यांच्या मालकीचं बुद्धविहार त्याच्यात जी कारवाई झालेली आहे त्याचा आम्ही सर्वांनी निषेध केलेलाच आहे. आणि त्याचबरोबर मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने एक मागणी करील की शासनाने जे बुद्धविहार त्यांनी जमीनदोस्त केलेलं आहे ते पूर्ववत करून द्यावे,
हीच आमची आशा आहे.
हीच आमची अपेक्षा आहे.
गौतम बुद्धांचा, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा.
निलंबित करा, निलंबित करा.
गिरिजा निलंबित करा.
निलंबित करा, निलंबित करा.
गिरिजा कल्याणकरला निलंबित करा.
निलंबित करा, निलंबित करा.
गिरिजा कल्याणकरला निलंबित करा.
निलंबित करा, निलंबित करा.
गिरिजा कल्याणकरला निलंबित करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो.
महात्मा फुलेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा छत्रपती शाहू महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
सावित्री माईंचा जिजाऊ माईंचा
विजय असो. विजय असो.
बुद्धविहार पूर्ववत करून द्यायलाच पाहिजे.
द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
बुद्धविहार पूर्ववत करून द्यायलाच पाहिजे.
द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
निलंबित करा, निलंबित करा.
गिरिजा कल्याणकरला निलंबित करा.
या जातीवाद्यांचं करायचं काय? या जाती
जातीवाद्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या जातीवाद्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
ह्या जातीवादी मानसिकतेतून जे बुद्धविहार पाडले त्याचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
बोला ना.
या जातीवादी वृत्तीचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
या जातीवादी वृत्तीचा या जातीवादी वृत्तीचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
बुद्ध बुद्धविहार पाडणाऱ्यांचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
बुद्धविहार पाडणाऱ्यांचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
बुद्धविहार पाडणाऱ्यांचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
गिरिजा कल्याणकर मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गिरिजा कल्याणकर मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गिरिजा कल्याणकर मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गिरिजा कल्याणकर मुर्दाबाद.
खुर्ची खाली करा, ते काय हो?
खाली करा, खाली करा, पूर्ण करा.
नाहीतर खुर्ची खाली करा.
आमची मागणी पूर्ण करा.
नाहीतर खुर्ची खाली करा.
गिरिजा कल्याणकर मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गिरिजा कल्याणकर मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गिरिजा कल्याणकरवर हे कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गिरिजा झालीच पाहिजे.